माळेगाव कारखान्याच्या आतापर्यंतच्या निकालामध्ये AjitPawar यांची सरशी बघायला मिळाली आहे. SharadPawar तावरे पॅनलला AjitPawar यांनी धक्का दिलाय. नीलकंठेश्वर पॅनलनं एकवीस पैकी सोळाहून अधिक जागांवर आघाडी घेतली आहे. AjitPawar एकतर्फी लढतीमध्ये प्रचंड मताधिक्यानं विजयी सुद्धा झालेले आहेत. प्रतिनिधी जयकुमार जाधव आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जयकुमार, खरं तर बारामतीमध्ये या निवडणुकीची प्रतिष्ठा पणाला लागलेली होती आणि SharadPawar AjitPawar काका पुतण्याचा संघर्ष सुद्धा मोठा पाहायला मिळाला, वर्चस्वाची लढाई होती.
नक्कीच माधुरी, बारामती माळेगाव सहकारी सा-, सहकारी साखर कारखान्याची वर्चस्वाची लढाई ही उपमुख्यमंत्री अजित पवारांसाठी बनलेली होती आणि आपण बघतोय की आता काल नऊ वाजता या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. एकूण साडेसतरा हजार मतदार, मतदारांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. बारामतीतील या प्रशासकीय भवनामध्ये मतमोजणीला काल नऊ वाजता सुरुवात झालेली आहे, परंतु पहिली फेरी ही वीस तासांनंतर देण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी उशीर संत गतीने मतमोजणी सुरू आहे असं आपल्याला चित्र पाहायला मिळते. आणि जो दुसरी फेरीचा टप्पा आहे तो साडेपाच वाजता सकाळी सुरू करण्यात आलेला आहे आणि या आता दुसऱ्या टप्प्याला मतमोजणीला निवडणूक अधिकारी यशवंत माने यांच्याकडनं असं सांगितलं जाते की अजून दुपारी साडेपाच ते सहा वाजण्याचे सहा वाजतील, परंतु हे अंतिम निकाल साडेपाच सहा पर्यंत आज येईल असं निवडणूक अधिकाऱ्यांकडनं सांगितलं जात आहे. परंतु आपण बघितलं की माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या एकवीस जागांसाठी जी निवडणूक चाललेली आहे त्यातल्या ब, ब वर्ग गटामध्ये उपमुख्यमंत्री AjitPawar हे निवडून आलेले आहेत, तर उरलेले वीस जागांसाठी आता ही मतमोज-, मतमोजणी सुरू आहे. यामध्ये सोळा जागांवरती उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्या नीलकंठेश्वर पॅनलचे सोळा उमेदवार आघाडीवरती आहेत, तर चंद्रराव तावरे यांच्या सहकार बचाव पॅनलचे चार उमेदवार हे आघाडीवरती आहेत. त्यामुळे कुठेतरी आता माळेगावच्या कारखान्यावरती अजित पवारांचं वर्चस्व कायम राहील असे चित्र आता बारामतीतल्या या मतमोजणीमध्ये दिसत आहेत. परंतु आता जे बारामतीतले तीन गट्टे मोजून तीन गट मोजून झालेले आहेत, माळेगाव, पंधारे आणि सांगवी या गटांचे मतमोजणीमध्ये अजित पवारांचे सोळा उमेदवार आघाडीवरती आहेत आणि चंद्रअण्णा तावरे यांचे चार उमेदवार आघाडीवरती आहेत. परंतु आता जे तीन गट अजून मोजायचे राहिलेले आहेत त्यामध्ये बारामती असेल, शिरवली, शिरवली खांडज असेल आणि निरा वाघ असेल, वाज, वागज असेल, या तीन गटांची मतमोजणीला दुसऱ्या फेरीमध्ये सुरू झालेली आहे. हे तेहतीस टेबलवरती ही मतमोजणी सुरू आहे आणि काल आपण बघितलं की रात्री दहा वाजतोपर्यंत अजित पवारांचे वीस चे वीस उम-, ए-, ए-, एकोणीस उमेदवार आघाडीवरती होते, तर तावरे.
नक्कीच जयकुमार, नक्कीच या पुढचे सुद्धा अपडेट्स आपल्याकडून घेतच राहू. तुर्तास आपण दिलेल्या सर्व माहितीसाठी धन्यवाद.